गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून कुणास उमेदवारी मिळते याची मोठी उत्सुकता दस्तूर खुद्द या मतदारसंघातील भाजपच्याच अनेक वरिष्ठ पदाधिकारी लोकप्रतिनिधींना लागलेली आहे. या मतदारसंघाचे विद्यमान खासदार स्वामी यांच्याबद्दल पक्षाच्या समर्थकातही आणि सामान्य जनतेतही मोठी नाराजी असल्याचं दिसून आलंय. तर त्यांच्या अनुसूचित जमातीच्या दाखल्यामुळे वाद उत्पन्न झाला होता. त्यामुळे मागास प्रवर्गातील समाज घटकांमध्ये देखील असंतोष आहे. त्यामुळे या मतदारसंघातून भाजपचा उमेदवार बदलला जाणार अशी चर्चा असतानाच राज्यसभेचे माजी खासदार Amar Sable यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. पक्ष निर्णय देईल तो मान्य, पक्षाने आदेश दिल्यास सोलापूर लोकसभा लढू अशी भूमिका Amar Sable हे मांडत आले आहेत. मागील काही दिवसात Amar Sable यांच्या उमेदवारीचे संकेत मिळत असतानाच Amar Sable यांनी या मतदारसंघातील जनतेशी संपर्क साधत संवाद साधण्यास सुरुवात केली असून काल सोलापूर जिल्ह्यातील जे नागरिक मतदार व्यवसाय अथवा नोकरीनिमित्त पुणे परिसरात आहेत त्यांच्या स्नेह मेळाव्याचे आयोजन भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत आळंदी येथे करण्यात आले होते. यावेळी सोलापूरचे संभाव्य उमेदवार Amar Sable यांनी आपली भूमिका मांडली.
माऊलीच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या पावनभूमीमध्ये सोलापूर पुणे निवासी सोलापूरकर यांचा जो स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने सोलापूरहून मुद्दाहून आपल्या भेटीला आलेले, आपल्याशी सुसंवाद साधायला आलेले आमचे मित्र भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणी सदस्य माननीय हेमंत भाऊ पिंगळे, भारतीय जनता पार्टी प्रदेश युवा मोर्चाचे चिटणीस अक्षय अंजेखाने, प्रदेश कार्यकारिणीचे विशेष निमंत्रित सागर आतनुरे, व्यासपीठावरील सर्व भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय पदाधिकारी, या कार्यक्रमाचं जे संयोजन केलं कपिल शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबा माऊलींच्या या पावन भूमीत जो वारकरी संप्रदाय निर्माण झालेला आहे, खऱ्या अर्थाने या देशाची संस्कृती ही वारकरी संप्रदायामध्ये पाहायला मिळते आणि भक्तिभाव या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून निघणाऱ्या वारकऱ्यांच्या दिंड्या शेवटी विठ्ठलाच्या चरणी लीन होतात. हा भक्तिभावाचा महापूर आपण शेकडो वर्षांपासून पाहत आलेला आहे. ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबा महाराजांची पालखी जेव्हा पंढरपुरामध्ये येते आणि पांडुरंगाच्या चरणी लीन होती तेव्हा पांडुरंग असा म्हणत नाही ही आळंदीची दिंडी आहे, ही देहूची दिंडी आहे, म्हणजे ही ही दिंडी ही स्थानिक नाही असं पांडुरंग कधी म्हणत नाही. पांडुरंगाच्या चरणी जे लीन होतात ते पांडुरंग भक्त असतात, विठ्ठल भक्त असतात आणि भक्तामध्ये कुठलाही दुजाभाव नसतो. तसेच सोलापूरकरांच्या सेवेसाठी मी ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली आणि संत तुकाराम महाराजांचा भक्तिभावाचा आणि समतेचा संदेश घेऊन मी सोलापूरकरांच्या सेवेला येणार आहे. त्यामुळे मी येत असताना काही मत अशी व्यक्त होऊ शकतात की हे स्थानिक नाही, परंतु भक्तिभावाच्या निष्ठेने आणि केवळ आपल्या सेवेच्या निष्ठेने जर मी सोलापूरकरांच्या सेवेमध्ये येत असेल तर कृपा करून हा स्थानिक नाही आणि स्थानिक दुसरा माणूस आहे असा भेदभाव आपण करू नये, किंवा जो कोण करत असेल तर त्याला आपण समजून सांगितलं पाहिजे की सोलापूरकरांच्या सेवेसाठी आणि सोलापूरकरांच्या विकासासाठी मोदी दूत म्हणून मी जर येणार असेल तर आपल्या सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे.
मोदी दूत म्हणण्याचं कारण असं, अमर साबळेंचं अस्तित्व असो अगर नसो, परंतु या देशामध्ये खऱ्या अर्थाने देशभक्त, खऱ्या अर्थाने विकास पुरुष, खऱ्या अर्थाने या देशाची संस्कृतीची मान जगामध्ये उंचवणारे असं अतिभव्य नेतृत्व कोणतं असेल तर ते नरेंद्र मोदी साहेबांचं आहे. आणि त्या मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली मोदी साहेबांनी दिल्लीमध्ये निर्माण केलेली विकासाची गंगा सोलापूरकरांच्या घराघरापर्यंत, मनामनापर्यंत पोहोचवण्यासाठी एक भगीरथाची भूमिका मी घेऊ इच्छितो. त्या ठिकाणी अनेक विकासाच्या योजना निर्माण झालेल्या आहेत. या ठिकाणी भाजपा युवा मोर्चाचे कार्यकर्ते त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये खूप चांगला एक शब्द वापरला, वाढपी. लग्न कुणाचं असू द्या, वाढपी आपला असला पाहिजे. म्हणजे पंक्तीमध्ये बसलं आणि वाढपी आपला असेल तर चांगलं शिल्क शिल्क आपल्याला चांगलं खायला मिळतं. तसं नरेंद्र मोदी सरकारांच्या काळामध्ये असंख्य योजना आलेल्या आहेत, परंतु वाढपी जर आपला नसेल तर आपल्यापर्यंत ज्या योजना तयार झालेल्या आहेत त्या प्रभावीपणे आपल्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. आणि म्हणून वाढपी आपला पाहिजे आणि वाढपी जो आपल्याशी इमानदार आहे, ज्याचं चारित्र्य गेली तीस पस्तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीशी आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेशी, संघाच्या हिंदुत्वाशी जे एकनिष्ठ आहे आणि केवळ या देशाचं भलं झालं पाहिजे आणि हा देश परमवैभवाला गेला पाहिजे हा विचार घेऊन काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. जर या ठिकाणी मला संधी मिळाली तर त्या संधीचं नक्की सोनं केल्याशिवाय राहणार नाही असं मी तुम्हाला आश्वासन देतो. आपला या बैठकीला येण्यापूर्वी मी आपले भारतीय जनता पार्टीचे Maharashtra चे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मी भेटून आलो. तो कार्यक्रम तास दीड तास चालणार होता, परंतु मी त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की सोलापूरकरांचा असा असा मेळावा आहे आणि त्या ठिकाणी मला जाणं गरजेचं असं वाटत आहे. तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला आता सोलापूरकरांची सेवा करण्यासाठी तुम्हाला संधी मिळालेली आहे, त्यामुळे तुम्ही सर्वप्रथम सोलापूरकरांच्या सेवेसाठी आणि त्यांच्या मेळाव्यासाठी तुम्ही या ठिकाणी गेलं तरी चालेल, या ठिकाणी थांबायची गरज नाही. मोदीजींच्या ह्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये झालेला दिसतो आणि हेच पंतप्रधान आहेत की दोन हजार सत्तेचाळीस सालापर्यंत हा देश अमेरिका, इंग्लंड, जपान, चायना यांच्या रांगेमध्ये सन्मानाने बसू शकेल, विकसित राष्ट्र बसू शकेल आणि या देशामध्ये कोणीही गरीब असणार नाही, अशा पद्धतीचा संकल्प आणि स्वप्न पाहणारा पंतप्रधान कोण असेल तर नरेंद्र मोदी आहे. आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या सोलापूरचा खऱ्या अर्थाने विकास होऊ शकतो. यापूर्वी देशाचे गृहमंत्री म्हणून ज्यांना कामाची संधी मिळाली, Maharashtra चे मुख्यमंत्री म्हणून ज्यांना संधी मिळाली, त्यांना सोलापूरकरांनी प्रेम दिलं, परंतु त्यांनी सोलापूरला विकास दिलेला नाही. ही काँग्रेसची काळी बाजू आपण समजून घेतली पाहिजे. मला उमेदवारी मिळाली आणि मी निवडणूक लढण्याचा प्रयत्न केला तर मला खात्री आहे की तुमच्या सर्वांच्या प्रेमाच्या आशीर्वादाच्या जोरावर मी शंभर टक्के विजयी होईल याची मला खात्री आहे. पण ही लढाई Amar Sable विरुद्ध प्रणिती शिंदे अशी असणार नाही, तर ही लढाई आहे काँग्रेसच्या विचारसरणी आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीची लढाई आहे. काँग्रेसच्या पंच्याहत्तर वर्षांच्या कारकिर्दीमध्ये जर आपण सगळे टप्पे आणि विकास तपासला तर आपल्या लक्षात येईल काँग्रेसच्या काळ्याकुट्ट कारकिर्दीमध्ये खऱ्या अर्थाने समाजाचं भलं आणि हित आणि विकास झालेला दिसत नाही. स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधीजी यांनी असं त्यांच्या भाषणात सांगितलं की जेव्हा केंद्रातून दिल्लीतून आम्ही समाज कल्याणासाठी लोकांसाठी एक रुपया पाठवतो तर शेवटच्या माणसाला फक्त पंधरा पैसे मिळतात आणि पंच्याऐंशी पैसे हे मधले दलाल खाऊन टाकतात, हे राजीव गांधींनी त्यांच्या भाषणात सांगितलेलं आहे. हा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हा पंतप्रधान इतके इमानदार आहेत, प्रामाणिक आहेत, त्यांनी ही मधले दलाल सगळे संपवून टाकले आणि केंद्रातून आणि दिल्लीतून जर एक रुपया पाठवला तर तुमच्या अकाउंटवर एक रुपया पोहोचतो, अशी एक निर्दोष व्यवस्था ही निर्माण केलेली आहे. आणि म्हणून जे मधले खाना खाणारे दलाल आहेत ते दलालांची खाणं बंद केलं, त्यामुळे नरेंद्र मोदी सरकार विरुद्ध अपप्रचार करताना दिसतात. खऱ्या अर्थाने ते नरेंद्र मोदीजींच्या विरोधात नाही, तर खऱ्या अर्थाने ते गरिबांच्या विकासाच्या विरोधामध्ये आहे. जनधन योजनेच्या माध्यमातून गरीब माणसांना बँकेमध्ये खातं उघडण्याला संधी मिळाली, त्याच्याबद्दल यांना चांगलं वाटत नाही.
गोरगरीबच्या घरामध्ये आमच्या माय भगिनींची इज्जत रस्त्यावर दिसत होती. शौचालयाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण एक नवीन शौचालय म्हणजे इज्जत घर निर्माण केलं आणि शौचालयाच्या योजनेच्या माध्यमातून आपण महिला भगिनींना एक एक इज्जत घर आणि शौचालयाची एक चांगली व्यवस्था उभी केली. त्याच्याबद्दल यांना समाधान वाटत नाही. आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून गोरगरिबांना पाच लाख पर्यंत मोफत औषधोपचार होणार आहे. ही योजना नरेंद्र मोदीजींनी चालू केली, त्याच्याबद्दल यांना समाधान वाटत नाही. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आपण गोरगरिबांना जे बेघर आहेत त्यांना घर देण्याचा प्रयत्न केला, त्याच्याबद्दल यांना समाधान वाटत नाही. याचा अर्थ असा की गरिबांचा विकास व्हायला लागला तर काँग्रेसचा पोटसूळ सुटतो, काँग्रेसला समाधान वाटत नाही, काँग्रेसला काँग्रेसचा तिळपापड होतो, काँग्रेसचा संताप अनावर होतो आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी खऱ्या अर्थाने गाव, गरीब, किसान, मजदूर यांची सेवा करतात, त्यांचं भलं करतात. त्यांचं भलं करत असताना आमची पंच्याऐंशी पैशाची दलाली बंद करतात. म्हणून काँग्रेसचा भारतीय जनता पार्टीवर आणि नरेंद्र मोदी सरकारवर राग आहे. आपण सर्वजण सर्वसामान्य आहोत, गरिबीतून वर येण्याचा प्रयत्न करत आहोत. जर गरिबाचं कल्याण करणारे नरेंद्र मोदी जर असतील तर ह्या नरेंद्र मोदीजींना आपण साथ देणं हे आपलं कर्तव्य आहे. नव्हे, आपल्या पुढच्या पिढ्या सुधारायच्या असतील, आपल्या पुढच्या पिढ्या सुरक्षित ठेवायच्या असतील, आपल्या पुढच्या पिढ्या गरिबी दारिद्र्य रेषेखालून वर आणायच्या असतील, आपल्या पुढच्या पिढ्यांना चांगलं शिक्षण मिळवून द्यायचं असेल, आपल्या पुढच्या पिढ्यांना चांगलं निरोगी आयुष्य द्यायचं असेल तर आपण सर्वांनी नरेंद्र मोदींना साथ देणं हे तेवढेच गरजेचं आहे आणि हे अशी साथ आपण द्यावी असं नम्र आवाहन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी नरेंद्र मोदीजींच्या रूपाने जी या देशाला एक देशभक्त पंतप्रधान मिळालेला आहे, तुमचा आशीर्वाद मिळाला तर नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखालील संसदेच्या सभागृहामध्ये मला काम करण्याची संधी मिळेल आणि मला काम करायची संधी मिळाली तर जो मला दिल्लीमधून मिळालेला सगळा वाटा हा सोलापूरकरांसाठी मी आणल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये आपण सोलापूरचा कशा पद्धतीने विकास करायचा याचाही आपल्याला विचार करावा लागेल. आपल्याला गावामध्ये, घरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये विकासाची नवीन केंद्र उभी करावी लागतील. त्यामुळे आपल्याला स्थानिक ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल, सन्मानाने रोजगार उपलब्ध होईल आणि आपल्याला दुसरीकडे आई वडिलांना सोडून बाहेर मजुरी करण्याची वेळ येणार नाही. अशा पद्धतीचा आपल्याला विकास, त्या विकासाला मानवी चेहरा असला पाहिजे, त्या विकासामध्ये सर्वांचं कल्याण असलं पाहिजे, असा विकास आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे.